Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नऊ वर्षाखालील मुलामुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धेत कोल्हापूरचा अद्वैत कुलकर्णी व इचलकरंजीची सांची बजाज अजिंक्य. प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधील स्वर्गीय लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीच्या बुद्धिबळ हॉलमध्ये रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर पुरस्कृत नऊ वर्षाखालील कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने व न्यू एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्याने विझार्ड चेस क्लब कोल्हापूरने आयोजित केलेल्या या नऊ वर्षाखालील मुलांच्या जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धेत मुलांच्या गटात कोल्हापूरच्या अद्वैत कुलकर्णीने सहापैकी सहा गुण मिळवून अजिंक्यपद पटकावले, तर वारणानगरच्या आदिराज डोईजडने पाच गुणांसह उपविजेतेपद मिळवले. मुलींच्या गटात इचलकरंजीची सांची बजाज पाच पैकी पाच गुण मिळवून अजिंक्य ठरली, तर इचलकरंजीच्याच चार्मी शहाने चार गुणांसह उपविजेतेपद संपादिले. दोन्ही गटातील विजेत्यांना रोख एक हजार रुपये व चषक तर उपविजेत्यांना रोख पाचशे रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ सामाजिक कार्य प्रतिमा गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच Bharat Chougule, FIDE instructor Manish Marulkar, candidate master Anil Gandhi, राष्ट्रीय पंच आरती मोदी, रोहित पोळ, विजय सलग, सूर्यकांत चोडणकर व रवी आंबेकर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.